नमस्कार मित्र, आज आपण वडकी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. वडकी या ठिकाणी येण्याचं कारण की हे जे मैदान दिसतंय हे पस्तीस वर्षाची परंपरा, आज छत्तीसावं वर्ष अ, दत्त जयंतीचं पारंपरिक हिंदकेसरी मैदान आहे. आणि ह्या मैदानाची एक शेवटची अपडेट, आता दोन दिवस फक्त राहिले आहेत मैदानासाठी आणि नोंदीसाठी एकच चोवीस तास राहिलेत आपल्याकडं. आणि हे शेवटचे अपडेट घेण्यासाठी मैदानावरती आयोजकांच्या पोहोचलेलो आपण. तर चला तर आपण संपूर्ण माहिती घेऊया.
आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक राजेश भाऊ अं, मोडके. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, दादा, काय सांगाल फायनल अपडेट या मैदानाची? तर आत्ता सध्या मैदानाची तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी पूर्ण तयारी झालेली आहे. परमिशनची पण पूर्ण प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. ती कालच आपण अ, व्हिडिओद्वारे व्हॉट्सअपद्वारे सगळ्यांना पाठवलेली आहे. तर एक ला एक लाख एक्कावन्न हजार बक्षीस आहे. दोन नंबरचं बक्षीस एक लाख एकतीस हजार आहे. तीन नंबरचं बक्षीस एक लाख अकरा हजाराचं आहे. चा चार क्रमांकाचं बक्षीस एक्क्याण्णव हजाराचं आहे. पाच नंबरचं बक्षीस एकाहत्तर हजाराचं आहे. सहा नंबरचं बक्षीस एक्कावन्न हजार, सात नंबरचं एक्केचाळीस हजार नंबर आहे आणि सात नंब आठ नंबरचं बक्षीस एकतीस हजार रुपयाचं आहे. आ- आणि प्रवेश फी पंधराशे रुपये आहे नियमानुसार.
प्रवेश फी किती?
आणि त्याच्या खालोखाल परत आपल्याला ज्यांनी चषक आकर्षक असे चषक दिलेले मान्यवरांनी, तर प्रत्येक क्रमांकाला दोन दोन चषक आहेत आणि खालचे दहा ते अकरा आपण एक सन्मानचिन्ह पण म्हणून ठेवलेले आहेत. आणि ज्यांनी आपल्याला बक्षीस दिलेले आहे त्यांचा पण सन्मान देऊन मंडळातर्फे यथोचित सन्मान केला जाणार आहे.
त्याचबरोबर काय क्वार्टर फायनल बक्षीस असेल?
क्वार्टर फायनलचा आम्ही अजून काही निश्चित केलेलं नाही. ऐन टायमाला ते आम्ही मैदानात पुकारू. आणि बर प विशेष सहकार्य म्हणजे या मैदान जागेवाल्यांचं सहकार्य असल्यामुळे हे मैदान पार पडते. जागा नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळं गायकवाड परिवाराचं जेवढं आभार मानन तेवढं कमीच आहे. करून तीन तारखेला आम्ही नोंदणी ठेवलेली आहे. आमचे कार्यक्रम काही देवाचे धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे तिथं आम्हाला चार तारखेला लॉट पाडणे शक्य नाही. त्यामुळे आम्ही दोन दिवस लॉट घेतलेत आणि येणाऱ्याला पण सोयीस्कर होईल म्हणून एक दिवस अगोदर लॉट घेतल्यात आणि लवकर लवकर नोंद करून कार्यक्रमाची शोभा कशी वाढन एवढं सहकार्य करावं. आणि परत जे अं, मैदान बघा येणाऱ्या ग्रामस्थांना आणि चाहत्यांना एकच विनंती आहे की फाटीच्या आत न य न येता मैदान बाहेरून बघणे आणि बैलगाडीवाल्यांना काय त्याचा त्रास होऊ नये एवढं सहकार्य करावं.
चालते, धन्यवाद. आपल्या समवेत अ, वडकी गावचे ग्रामस्थ आणि या मैदानाचे आयोजक अमर अमर भैया अ, मोडके. भैया नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हिंद केसरी मैदान संपन्न होते वडकी गावामध्ये, काय सांगाल याच्याविषयी?
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ व श्री गुरुदत्त मित्रमंडळ आयोजित भव्य बैलगाडा शर्यत या शर्यतीचं नियोजन यावर्षी करण्यात आलेला आहे खूप मोठ्या थाटामाटामध्ये. यावर्षी पस्तीसावं वर्ष मंडळाचं होत आहे. या पस्तीसाव्या वर्षानिमित्त जे काय बैलगाड्या शर्यतीचं नियोजन केलेलं आहे, या जी नियोजनाची तयारी संपूर्णपणे झालेली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी चार डिसेंबरला दत्त जयंतीचा खूप मोठा उत्सव या मंडळाच्या निमित्ताने होत असतो आणि त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात अन्नदानाची या ठिकाणी सोय केलेली असते. हा पुणे जिल्ह्यातली ना नामांकित असं हे मैदान आहे आणि या मैदानाला गेल्या वर्षी हिंद केसरी कि किताबाने सन्मानित केलेलं आहे. त्यामुळं पुणे जिल्ह्यातील एक नामवंत आणि हिंद केसरीने नावाजलेलं हे मैदान यावर्षी पार पडणार पडणार आहे. त्या मैदानाला मंडळाच्या वतीने स सर्व गाडीवानांना विनंती आहे की आपण मंडळाला सहकार्य करावे व तीन तारखेपर्यंतच आपण नावनोंदणी ठेवलेली आहे. त्यामुळं आज आणि उद्याचा दिवस आपल्याकडे आहे. या दोन दिवसातच आपल्या गाडीच्या नोंद करून घ्याव्या, कारण आम मंडळाचे जे ठरवलेले नियम असतात त्या नियमाच्या बाहेर कधीही मंडळ जात नाही. त्यामुळं आपल्याकडे आजचा आणि उद्याचा दिवस असल्यामुळे आपण बहुसंख्येने आजच आज किंवा उद्या नोंद करून घ्यावी. उद्या संध्याकाळी आमचा दत्तजयंतीचा चार तारखेला उत्सव असल्यामुळे आम्हाला त्या कार्यक्रमातून जास्त वेळ मिळत नसल्यामुळे आम्ही तीन तारखेलाच लॉटचं नियोजन केलेलं आहे. लॉट संध्याकाळी सात वाजता चालू होणार आहेत, लाईव्ह लॉट. त्याच्यामुळं गाडीवाल्यांना विनंती आहे, तीन तारखेच्या अगोदरच आपली नोंदी करून घ्याव्या. नोंद एकदा बंद झाल्यानंतर परत कुठलीही गाडी नोंदवली जाणार नाही, ही मंडळाच्या वतीने कळकळीची विनंती आहे. त्यामुळं इथं परंपरा पहिल्यापासून जी चालत आली, इथं कोणताही गाववाला जवळ नाही किंवा कोणताही पाहुणा रावळा जवळ नाही, सगळ्यांना समान निर्णय असतात, सगळ्यांना समान न्याय असतो. त्याच्यामुळं आपल्याला एकच विनंती आहे, तीन तारखेच्या अगोदर संध्याकाळी स पाचच्या अगोदर आपले नोंदी झाल्याच पाहिजे. नोंद झाल्यानंतरच आपले लॉट पडणार आहे आणि एकदा लॉट चालू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची नोंद इथं घेतला जाणार नाही. हे ठळक वैशिष्ट्य मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या निमित्तानं मंडळाच्या वतीने विशेष आभार म्हणून अध्यक्ष आदेश मोडक यांचाही विशेष आभार की मंडळासाठी वेळात वेळ काढून परमिशनची पूर्ण कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे विशेष आभारमध्ये संतोष मोडक अध्यक्ष हवेली तालुका बैलगाडा संघटना, त्याचप्रमाणे नागेश शेठ काळभोर सरपंच लोणी काळभोर, त्याचप्रमाणे सीतारामजी लांडगे सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सचिनजी काळभोर सामाजिक कार्यकर्ते व नामदेवजी शिंदे या सर्वांचंच मंडळाच्या वतीने खूप खूप असं.
झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून बापू धनावडे कोरेगाव, त्याचप्रमाणे कालिदासजी घाटे पुणे हे मैदानाचं झेंडापंचाचं काम सांभाळणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह या चॅनलवरतून होणार आहे.
भैया मोडक आहेत. सर्व भैया नमस्ते.
नमस्ते.
अं, भैया, काय सांगाल मैदानाच्या नियम अटींच्या विषयी, कशा पद्धतीने हे मैदान पार पडणार आहे?
नियमांचं थोडक्यात सांगायचं झालं तर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच हे मैदान होईल. जसं दरवर्षी या मैदानाची ख्याती आहे की पारदर्शकता महत्त्वाची आहे. निकालाबाबतीत किंवा कोणत्याही गोष्टीत इथं कुणावरती अन्याय होत नाही, त्याचं कायम दक्षता मैदान हे आयोजक कमिटी घेत असते.
त्याचबरोबर दिवसेंदिवस आपण पाहतोय ह्या क्षेत्राला ग्लॅमर येत चाललंय आणि प्रेक्षकांची संख्या वाढत चालली, बघणाऱ्यांची संख्या वाढते. इथं वडकीचं मैदान म्हटलं की हे मैदान एकदम शिस्तीनं पार पडतं. तर जे प्रेक्षक बैलगाडी शर्यत बघायला येणार आहे त्यांना काय आव्हान करतात?
काय होतं, एकंदरीत पुणे शहराच्या जवळ असल्यामुळं आणि या बैलगाडी क्षेत्रात आज सध्या युवा पिढी जास्त प्रमाणात उतरल्यामुळं बैलगाडा मालकांना एकच आव्हान आहे, भरपूर अशी गर्दी होती मैदानात, आयोजकांनाही त्रास नाही झाला पाहिजे, बैलगाडा चालक मालकांना बी नाही त्रास झाला पाहिजे. प्रेक्षकांनी व्यवस्थितरित्या मैदान बघण्यासाठी भरपूर असं पटांगण इथं स्क्रीनची पण उपलब्धता आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या जबाबदारी व्यवस्थितरित्या मैदान बघावं एवढीच विनंती आहे.
ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आहे का?
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे दोन,
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था किती करणार आहे?
पिण्याच्या पाण्याची सुद्धा दोन टँकरची व्यवस्था आपण केलेली आहे बैलगाडा मालकांसाठी.
पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत?
हो, निश्चितपणे तेही उपस्थित या ठिकाणी असणार आहेत.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसं या ठिकाणी काहीच नाही आहे.
या या मैदाना या मैदानाला ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एकूण म्हणजे पुरण पूर्ण एक हजार फूट बॅरिगेट राहणार आहे.
बरं. आणि पल्ला किती ठेवण्यात आला? बऱ्याच जणांना मनामध्ये ही होती की बाबा पल्ला एक्झॅक्ट तेवढाच आहे का, एक हजार फुटच आहे?
हो, एक हजार फूट कंप्लीट आहे, परफेक्ट एक हजार आहे.
परफेक्ट एक हजार फूट. या मैदानामध्ये असणाऱ्या तांत्रिक त्रुटी, अडीअडचणी ह्या मैदान सुरू होण्याच्या अगोदर त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
योग्य तो बंदोबस्त पण होईल आणि नियमांची नियम व अटी हे मैदानाच्या सुरुवातीला सांगण्यात येईल, त्यात काहीच शेवटपर्यंत बदल होणार नाही.
आव्हान काय करताल बैलगाडी मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नावनोंदणी करण्याच्या संदर्भात?
सर्वात प्रथम नरसिंहाचा अवतार श्री दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पुरंदर तालुक्यात जसं नारायणपूर क्षेत्र हे प्रसिद्ध आहे, तसंच आमचं हवेली तालुक्यात पंचक्रोशीत त्याच लेवलचं किंबहुना त्याच पटीत इथंही लोक असतात. त्या पद्धतीचा मोठा जन्मोत्सव कार्यक्रम असतो, मोठा अन्नदानाचा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम आम्ही चार तारखेला आयोजित केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने ही गेली पस्तीस वर्ष परंपरा आम्हाला लाभलेली आहे बैलगाड्याची, ती ह्याही वर्षी पार पडणार आहे. तर बैलगाड्याचा कार्यक्रम पाच तारखेला आहे, तर तीस तारखेपासून तीस नोव्हेंबरपासून नोंद चालू झालेली आहे आपली. ती नोंद उद्या दिनांक तीन डिसेंबरपर्यंत चालू असणार आहे. लांबच्या बऱ्याचशा गाड्यांचे फोन आलेले आहेत, इतर राज्यातून पण आलेले आहेत, इतर तालुक्यातनं जिल्ह्यातनं पण येतात. सर्वांना नम नम्रतेची विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करून मंडळाला सहकार्य करावं आणि संध्याकाळी लाईव्हचे लॉट उद्या काढण्यात येतील.
चालते. तर प्रसिद्ध उद्योजक हनुमंत भाऊ मोडके, दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल दादा आता मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदानाच्या संदर्भात बोलायचं झालं तर गेल्या वर्षी आम्हाला हिंद केसरीचा किताब मिळालेला आहे. त्यावेळेस ह्या ह्या वर्षी बी सर्वांनी व्यवस्थित एकजुटीने सगळं काम केलेलं आहे. तर सर्व गाडा मालकांना बी विनंती आहे की बाबा आपलं वेळेत नोंद करून घ्यावी आणि तसेच सर्व बक्षीसदात्यांचे आभार आणि आयोजकांचे बी आभार.
समवेत प्रसिद्ध समालोचक तुषार नाळे. तुषार शेठ, काय सांगाल, तुम्ही अ, मैदान बघायला आला होता, कसं पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
वडकी गावचं जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. हे मैदान बैलांना वासरांना पाळण्यासारखं मैदान आहे. हजार फूट पल्ला आहे, तरी बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करून या मैदानाची शोभा वाढवावी.
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गो माता की. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.